बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. दररोज एक मी तुम्हाला वेगळा विषय दाखवतोय. आता दहावीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत, आज दुसरा पेपर सुरू आहे आणि मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या जागजीच्या परीक्षा केंद्रावर आहे. इथं पी एम श्री जी जी प प्रशाला जागजी, तालुका जिल्हा धाराशिव ही जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि इथं परीक्षा सुरू आहेत, दहावीच्या परीक्षा आहेत आज. आणि या परीक्षेनिमित्त इथं मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे. इथं ढोकीचे पोलीस या ठिकाणी इथं आलेले आहेत आणि त्यांचा इथं या परीक्षा केंद्रावर चोख बंदोबस्त पार पडतोय. परीक्षा केंद्रावर कॉपीमुक्त परीक्षा व्हाव्यात म्हणून इथं बंदोबस्त लावलेला आहे. इकडे कॅमेरा दाखवा, हे जे पोलीस आहेत ना, हे इथं या परीक्षा केंद्रावर इथं बंदोबस्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. जागजीचं हे परीक्षा केंद्र आहे. एकवीस फेब्रुवारीपासून इथं परीक्षा सुरू आहेत दहावीच्या आणि आता आज दुसरा इंग्रजीचा पेपर आहे आणि इथं चोख बंदोबस्त आहे. इकडे या बाजूला कॅमेरा दाखवा, सर्व केंद्राच्या बाहेर जे आहे ते शुकशुकाट आपल्याला पाहायला मिळतंय. कुठेही कुठल्याही प्रकारे कोणती व्यक्ती बाहेर दिसत नाही, पालक दिसत नाहीत किंवा कुठले नातेवाईक सुद्धा इथं दिसणार नाही. त्याची काळजी प्रशासनाने घेतलेली आहे. कॉपीमुक्त परीक्षा व्हाव्यात म्हणून प्रशासन प्रशासनानं ही खबरदारी घेतलेली आहे. इथं एकवीस फे एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्चपर्यंत इथं दहावीच्या परीक्षा होणार आहेत आणि या ठिकाणी जे प्रत्येक एका रूममध्ये पंचवीस विद्यार्थी असणार आहेत परीक्षा देणारे. इथं आतमध्ये सुरक्षा म्हणून सुद्धा वेगवेगळ्या प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जातात. मात्र इथं परीक्षा केंद्रावर आता जागजीच्या परीक्षा केंद्रावर मी इथं पोहोचलेलो आहे आणि नेमकं इंग्रजीचं पेपर आणि त्या पेपरच्या निमित्तानं दररोज इथं असा कडक ज्यावेळेस पेपर असणार आहे त्यावेळेस इथं चोख बंदोबस्त सुद्धा लावण्यात येणार आहे. इथं ढोकीचे पोलीस स्टेशनचे इथं पोलीस या ठिकाणी कर्मचारी आहेत आणि इथं परीक्षा केंद्रावर जे आहे ते बंदोबस्त लावण्यात आला आहे. त्यामुळं इथं कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये किंवा कॉपी कुणी पुरवली जाऊ नये याची खबरदारी घेतली जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. प्रशासनानं या ठिकाणी सुरक्षितता म्हणून हा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि काळजीसुद्धा घेतल्याचं आपल्याला कॉपीमुक्त परीक्षा व्हावी यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि हा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स तीन कोटी सत्तर लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय बघायला मिळेल, वेगळी चर्चा बघायला मिळेल. हटके ग्राउंड रिपोर्ट पाहायचे असतील तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, जागजी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.